नमस्कार मित्रांनो, Marathi Inspire India YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण शेअर मार्केटबद्दल माहिती पाहणार आहोत. शेअर मार्केटमधील अपडेटबद्दल माहिती पाहणार आहोत. शेअर बाजारात उसळीचा दिवस. ट्रम्पच्या निर्णयामुळे भारतातील बाजारातील गती बदलली. आजचा शेअर बाजार बराच काही सांगून गेला. जिथे एकीकडे काही कंपन्यांचे शेअर घसरले, तिथे संपूर्ण बाजार मात्र उत्साही मूडमध्ये होता. राष्ट्रीय शेअर बाजारातील तीसपैकी अठ्ठावीस शेअर्सनी चांगली कामगिरी केली. पण काही शेअर्स का घसरले याची माहिती जाणून घेणे महत्त्वाचे आहे. चला पुढे पाहूया. IndusInd बँकेचा शेअर का घसरला? IndusInd बँकेचे शेअर्स आज खाली आले कारण क्रिसिलने त्यांची रेटिंग निगेटिव्ह आउटलुकमध्ये टाकली आहे. रेटिंग एजन्सी जेव्हा एखाद्या बँकेच्या भविष्यातील आर्थिक स्थिरतेबाबत शंका निर्माण करतात, तेव्हा गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास डळमळतो. परिणामी शेअरची मागणी कमी होते आणि किंमतही घसरते. IndusInd बँकेच्या बाबतीतही हेच झालेले आहे. सन फार्माचा शेअर आणि डोनाल्ड ट्रम्पचा प्रभाव. सन फार्माचा शेअर आज खाली गेला आणि त्यामागे होते अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष आपला सॉरी आजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प. ट्रम्प यांनी ट्विट करून सांगितले की अमेरिकेत औषधे प्रचंड महाग आहेत आणि परिस्थिती बदलण्याची गरज आहे. त्यामुळे त्यांनी औषधाच्या किमतीवर तीस ते ऐंशी पर्सेंट पर पर्यंत प्राईस कॅप लागू केला. याचा थेट परिणाम भारतीय फार्मा कंपन्यांवर होतो, कारण भारतातूनच बहुतांश जेनेरिक औषधे अमेरिकेत निर्यात केली जातात. सन फार्मा एकट्यानेच अमेरिकेत पाय फाईव्ह पॉईंट फोर अब्ज डॉलरचा व्यापार केला आहे. जेव्हा प्राईस कॅप लावला जातो तेव्हा नफा कमी होतो, यामुळे शेअर्स खाली येतात. परिणामी फार्मा सेक्टरमध्ये एकूण दोन दोन पर्सेंटची घट दिसून आली आहे. मूळ बाजार चढला ते कोणत्या बातमीमुळे? IndusInd बँक आणि फार्मा सेक्टर जरी दबावात होते तरी संपूर्ण बाजाराने उत्साह दाखवला. कारण एकच आहे, अमेरिका आणि चीनमध्ये झालेला व्यापार करार. डोनाल्ड ट्रम्प यांनी काही महिन्यापूर्वी चीनवर एकशे पंचेचाळीस पर्सेंट टॅरिफ पर्यंत टॅरिफ लावले होते, ज्यामुळे जागतिक व्यापार तणावामध्ये गेला होता. पण जिनिव्हा येथे दोन्ही देशांमध्ये बैठक झाली आणि त्यांनी सवलती जाहीर केल्या. चीनने अमेरिकन वस्तूवरील टॅरिफ पंचवीस पर्सेंटवरून दहा पर्सेंटवर आणले. अमेरिकेने चीनी वस्तूवरील टॅरिफ एकशे पंचेचाळीस पर्सेंटवरून तीस पर्सेंटवर आणले आहे. ही घोषणा होताच जगभरातील बाजारात उधळपट्टी सुरू झाली. डाऊ जोन्स एक हजार पॉईंटने वधारला. नॅसडॅक्यू चार पर्सेंट, एस पी पाचशेमध्ये एस अँड पी पाचशेमध्ये तीन पर्सेंटचा उछाळ दिसून आला आहे. रशिया युक्रेन शांततेच्या वाटेवर चालू आहे. आज एक सकारात्मक बातमी रशिया युक्रेन युद्धासंदर्भातही आली. दोन्ही देश शांततेसाठी बोलणी करणार आहेत. यामुळे जागतिक गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढत चाललेला आहे. पाकिस्तानचाही बाजार उफाळला आहे.
पाकिस्तानचाही बाजार उफाळला. भारत-पाकिस्तान तणाव कमी होताच पाकिस्तानच्या शेअर बाजारांनी जोरात उसळी घेतली. नऊ पर्सेंटपर्यंत चढाव झाला आणि सरकारला बाजार थांबवावा लागला. हे सूचित करतं की भीती जाईल तेव्हाच बाजार स्थिर होतो. निष्कर्ष: गुंतवणूकदारांनी काय शिकावं? आजच्या दिवसातून एक गोष्ट स्पष्ट होते की जागतिक घडामोडींचा आपल्या बाजारावर थेट परिणाम होतो. ट्रम्प यांची नीती, चीनबरोबरचा करार, रशिया-युक्रेन शांतता ही सगळीच घटक शेअर बाजाराला हलवू शकतात. म्हणूनच गुंतवणूक करताना केवळ कंपनीच्या रिझल्टवर नव्हे, तर जागतिक घडामोडींवरही लक्ष ठेवणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि मराठी इन्स्पायर इंडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत अपडेट Marathi Inspire India अपडेट राहा, सजग राहा आणि शहाणपणानं गुंतवणूक करा. धन्यवाद. पुढील व्हिडिओत भेटूया. जय महाराष्ट्र, जय हिंद.